जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून ग्रामीण भागातील नाभिक बांधवांना सलून साहित्य पुरवण्याची मागणी. याबाबत वृत्त असे की ग्रामीण भागातील नाभिक समाज बांधवांना जिल्हा परिषद शेष फंडातून दिल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ बंद झालेला असून बऱ्याच वर्षापासून धुळे जिल्हा परिषदेकडून शेष फंडातून समाज बांधवांना सलून साहित्य, खुर्ची इत्यादी साहित्य मिळत नाही, तरी सदर या योजना पुन्हा कार्यान्वित करून नाभिक समाज बांधवांना सलून साहित्य पुरवण्यात यावे अशी मागणी महाराष्ट्र नाभिक महामंडळ धुळे जिल्हाध्यक्ष भीमराव वारुडे यांनी पदाधिकाऱ्यांसमवेत सदर निवेदन देऊन मागणी केली आहे. या संदर्भात जिल्हा परिषद अध्यक्ष सौ अश्विनीताई पवार व प्रशासनाला याबाबतचे निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की नाभिक समाज बांधव हा विशेषतः ग्रामीण भागात आपल्या मेहनतीने जनतेची सेवा करून मिळेल त्या पैशात आपली उपजीविका भागवत असतो. वेळ प्रसंगी शेती व्यवसाय मोलमजुरी करून आपली उपजीविका चालवितो. आजही नाभिक समाज बांधव हे शासकीय योजनांपासून वंचित आहेत. या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील नाभिक समाज बांधवांना जिल्हा परिषद शेष फंडातून सलून मटेरियल, खुर्ची आदी साहित्य मिळवून द्यावे व जिल्हा परिषद शेष फंडातून दिल्या जाणाऱ्या सर्व योजना पुन्हा कार्यान्वित करावे अशी मागणी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष भीमराव नारायण वारुडे यांनी केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष भीमराव वारुडे यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र ईशी, जिल्हा सचिव बी के सूर्यवंशी, युवक मंडळाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र बोरसे, युवराज वारुडे, विशाल चित्ते, धनराज पगारे, विलास सूर्यवंशी, जितेंद्र बोरसे, निळकंठ सैंदाने, भिकन सैंदाने, राकेश सैंदाने, प्रवीण सैंदाने, दिलीप सैंदाने, आनंद महाले, संतोष पगारे, किशोर पावनकर आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, विषय आज आम्ही निवेदन देण्यासाठी सगळ्या काही वर्षापूर्वी नाभिक समाजाला या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी मदत मिळाली जिल्हा परिषदच्या फंडामध्ये. छोटे मोठे काही काय असेल, छोटी खुर्ची आहे, सलून खुर्ची असेल या सलून साहित्य असेल, बऱ्याच वर्षापासून, गेल्या सात वर्षापासून, आठ आठ एक वर्षापासून बंद झाले. तर आम्ही ग्रामीण भागामध्ये जे आमचे बांधव असतात त्यांना साहित्य मिळायला पाहिजे विनंती करण्यासाठी आम्ही आलो. त्याच्यात सलून खुर्ची असेल, ते काही सलून साहित्य असेल खरवायचं ते मिळण्यात यावं म्हणून. आणि काही ठिकाणी आम्हाला छोटे
सर, एक मिनिट सर, काय पुढचं वाक्य काय?
भीमा बोला.
ठीक आहे, बोलल्याशिवाय ओके होणार.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून नाभिक समाजाला काही मदत मिळायची, सलून खुर्ची असेल, सलून सलून साहित्य असेल, त्या छोटी मोठी टपरी मिळायची, तर ते आपल्याला ती मदत बंद झालेली आहे बऱ्याच वर्षापासून, तर ते परत सुरू करण्यात यावा ही आमची विनंती करण्यासाठी आम्ही सगळे बांधव ग्रामीण भागात आलेलो आहे. आणि तुम्ही स्वीकारशाल, मदत करशाल ही आम्हाला आशा आहे.
आम्ही प्रशासकीय पातळीवर तपासून पाहतो काय काय करता येतं या संदर्भामध्ये. कारण याच्यात काय असतात की प्रत्येक वेळेस अं, शासन निर्णयामध्ये नॉर्म्स बदलत असतात. आता ज्याही हेडमध्ये पैसे आले ना ते लगेच नॉर्म्स बनवले की तुम्ही रस्त्यावर खर्च करा, बंधाऱ्यावर खर्च करा किंवा अजून अं, दुसऱ्या कोणत्या तरी हेडवर स्मशानभूमीवर असेल, तसं आमच्या नॉर्म्समध्ये जर असलं शंभर टक्के तुम्हाला याची मदत होईल. नॉर्म्समध्ये फक्त करायचं. आणि या प्रत्येक गोष्टीला जिल्हा परिषदेमध्ये एक रुपयाची जरी मंजुरी द्यायची असेल तर त्याला आम्ही सर्वसाधारण सभेची मंजुरी घेत असतो.
सर, या हल्ली महाराष्ट्रात सर्वत्र चालू आहे. आपल्या जिल्हा परिषदेत नाही.
ते आपण वापरून
नाही सर,
या माध्यमातून बोला.
मी सदस्य असताना जवळपास पन्नास एक नाभिक समाजाचा.
हो.
धुळे जिल्हा नाभिक समाजाच्या मार्फत आज जिल्हा परिषदेत आम्ही एक निवेदन द्यायला आलो होतो. त्या निवेदनाचं माध्यम असं होतं की गेल्या काही वर्षापूर्वी या नाभिक समाजाला बऱ्यापैकी अर्थसहाय्य मिळायचं जिल्हा परिषदच्या फंडातनं, पण काही वर्षापासून तर त्याच्यात एकही बांधवाला या जिल्ह्यातनं काही वर्षापासून एक रुपये मिळत नाही, कुठल्याही गोष्टीचं साहित्य मिळत नाही. त्याच्यासाठी आज आम्ही धुळे जिल्हा नाभिक समाजाच्या मार्फत जिल्हाध्यक्षाच्या नात्याने आम्ही इथं आमचे पदाधिकारी व आम्ही सगळे पदाधिकारी इथं जमलेलो आहेत. या निवेदनाचा उद्देश एकच की या धुळे जिल्ह्यामध्ये जे पहिले जसं साहित्य मिळायचं नाभिक समाजाला, खुर्ची असेल, सलून साहित्य असेल, छोटी मोठी टपरी असेल, तर ते परत सुरू करण्यात यावं असं आम्ही साहेबांना निवेदन दे देण्यात आलेलं आहे. आणि साहेबांनी बऱ्यापैकी त्यांनी आम्हाला खूप समाज कल्याण अधिकाऱ्यांनी खूप बऱ्यापैकी आम्हाला समाधान कारण उत्तर पण दिलं आहे त्यांनी खरोखर बघायला गेलं तर, की आपण असं काही करूया बुवा खरं की धुळे जिल्ह्यातलं नाव आपण दुसऱ्या जिल्ह्यात सांगूया की या नाभिक समाजाला या जिल्ह्यामध्ये असं साहित्य मिळतं, म्हणून त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. आणि पुढचं नियोजनाच्या याच्यात त्यांनी आश्वासन दिलं आम्हाला की या पुढच्या निवेदनच्या टायमाला बुवा तुम्ही एक लिस्ट द्या आणि त्या लिस्टमध्ये काय काय लागतं नाभिक समाजाला, तर असं त्यांनी बऱ्यापैकी प्रतिसाद दिला आमच्या निवेदनाला. तर असंच आम्ही पुढच्या याला पण लवकरात लवकर आमचं निवेदन त्यांनी हे करवा, विचार करवा, अशीच आमची नम्र विनंती केली आम्ही त्यांना करवा. जय हिंद, जय संतसेना. आणि या गोष्टीसाठी निवेदनाला बऱ्यापैकी ग्रामीण भागातल्या बांधवांनी पण आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. कुसुंबा असेल, सोनगीर असेल, कापा कापडणं असेल आणि धुळे शहरातनं बऱ्यापैकी चांगलेपैकी उपस्थिती राहिली. त्या समाज बांधवांचा मी बऱ्यापैकी आभार मानतो. जय हिंद, जय संतसेना.